चहासोबत या 8 गोष्टी कधीही खाऊ नका, अन्यथा बनेल पोटात विष. चहा संबंधी सगळ्यात मोठं धक्कादायक संशोधन उघडकीस. 140 कोटी लोकांना सर्वात मोठा धोका. चहा बरोबर या 8 पैकी एक जरी गोष्ट खाल्ली तर तुम्ही इतके गंभीर आजारी पडाल की 10 लाख रुपये खर्च करूनही तुम्ही बरे होणार नाही. तुमचा विश्वास बसणार नाही, पण प्रसिद्ध डॉक्टरांनी याविषयी महत्वाचा खुलासा केलाय, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ निर्माण झाली. चहा पिताना चहामध्ये बुडून किंवा चहा पिण्याच्या आधी किंवा चहा नंतर बऱ्याचशा गोष्टी खाण्याची लोकांना सवय असते. चहा पिताना बिस्किट, चपाती, टोस्ट, खारी इत्यादी पदार्थ खाण्याची सवय लोकांना असते किंवा चहा पिण्याआधी पोहे, चिवडा, फळे किंवा चहाच्या आधी नंतर खाल्ली जातात. पण हा अशा प्रकारची गोष्ट शरीरासाठी किती धोकादायक असतात याची कल्पना कोणाला नाही. तर यातीच 8 गोष्टींची, 8 धोकादायक गोष्टींची यादी तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये देणार आहे, ज्याची माहिती प्रसिद्ध डॉक्टरांनी दिली. 99% लोक आहेत ज्यांना माहिती नाहीये, पण नकळतपणे ती चूक करतायत आणि ज्यामुळेच संपूर्ण देशामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढले, लोकांना कॅन्सर होत आहे, चालता बोलता लोकांना हार्ट अटॅक येत आहे आणि ज्याचं कारण आहेत या 8 वस्तू. चहा चांगला आहे का वाईट आहे याविषयी लोकांचं मत वेगवेगळं आहे, पण चहा सोबत जर या 8 पैकी एकही गोष्ट खाल्ली तर तो चहा तुमच्यासाठी विष बनू शकतो, हे मात्र आता सिद्ध झालंय. चालता बोलता हार्ट अटॅक येऊ शकतो, कॅन्सरचं निदान होऊ शकतं. त्याचं कारण आहे चहा बरोबर या 8 गोष्टी खाणं. या 8 वस्तू अत्यंत भयानक आहे, ज्या तुम्हाला इतकं आजारी पाडतील की दवाखान्यात 10 लाख रुपये खर्च करून तुम्ही बरे होणार नाही. त्यामुळेच राज्यात आता रेड अलर्ट लागू केलाय. देशभरात या 8 वस्तूंची यादी प्रदर्शित करण्यात आली. त्यामुळेच ही माहिती अत्यंत संवेदनशील माहिती तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो. ही माहिती प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ अर्ध्यात बंद केला तर कदाचित तुमचं जीवन हे अर्ध्यात संपेल. त्यामुळे विनंती आहे, तुम्ही तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. तुमचा एक शेअर लोकांचं जीवन वाचू शकतो. आज माहिती घेतोय 8 वस्तू ज्या चुकूनही चहा सोबत खाऊ नका. या 8 वस्तू जर चहा सोबत, चहाच्या आधी किंवा चहा नंतर घेतल्या तर तो चहा तुमच्यासाठी बनेल विष. हार्ट अटॅक आणि कॅन्सरचा धोका. सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, चहाचा घोट घेतल्याशिवाय दिवस सुरू होत नाही, तसाच दिवस संपत नाही. पण हा चहा जर या 8 वस्तूपैकी कोणतीही वस्तू त्याच्यासोबत घेऊन जर घेतला तर तो तुमच्या आरोग्यासाठी विष ठरू शकतो. मग त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये 8 अशा गोष्टीबद्दल माहिती सांगणार आहे की ज्या चुकूनही चहासोबत खाऊ नका. चहा आपल्या शरीरावर काय परिणाम करतो? चहामुळे ॲसिडिटी होते, त्याच्यात टॅनिन आणि अनेक आम्लयुक्त घटक असतात ज्याचे शरीरावर वाईट परिणाम होतात, याची कल्पना तुम्हाला नक्कीच असेल. चहाने ॲसिडिटी होते, चहाने शुगरचा त्रास वाढ, इथपर्यंतच माहिती ही लिमिट होती. पण आता चहा सोबत घेतल्या जाणाऱ्या गोष्टींविषयी एक मोठं संशोधन उघड झाले. लोकांना चहा, खारी, बिस्किट, समोसे, तळलेले पदार्थ, पोहे, चिवडा खाण्याची सवय असते.
पण 8 असे पदार्थ आहे जे सगळ्यात धोकादायक आहे. त्याच पदार्थाची यादी तुम्हाला सांगतोय. यातले 5 असे पदार्थ आहे जे शक्यतो कोणी चहा बरोबर क्वचित खातात किंवा कमी लोक ते खातात, पण यातले शेवटचे 3 नंबरचे पदार्थ म्हणजे 6, 7 आणि 8 या क्रमांकाचे पदार्थ असे आहे की जे कायमस्वरूपी प्रत्येक घरात चहासोबत खाल्ले जातात आणि ज्यामुळेच कॅन्सर, हार्ट अटॅक आणि बीपी सारखे आजार वाढलेले आहे. त्यामुळे शेवटचे 3 पदार्थ ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ अजिबात बंद करू नका. यातील एकही पदार्थ तुम्ही जर खाताना जर आढळले तर तुम्हाला हार्ट अटॅकचा धोका आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे, अन्यथा तुमच्याही आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. आता पहिला पदार्थ पाहूयात. पहिला जो पदार्थ जो सहसा फारसे जण चहा बरोबर खात नाही, पण बऱ्याच वेळा तो चहा घेण्याच्या आधी खाल्ला जातो, पण तो सगळ्यात भयंकर आहे. हा पदार्थ पहिला चहात बुडून खात नाही, पण तो जर का तुम्ही चहा घेण्याच्या आधी किंवा चहा घेतल्यानंतर खाल्ला तर तुम्हाला गॅस, अपचन आणि ॲसिडिटीचा मोठा धोका आहे. आता पहिला पदार्थ तो थोडासा सौम्य आहे, पण दुसरा पदार्थ त्याहूनही भयानक आहे. पहिला पदार्थ पाहूया, जो आहे दूध किंवा दह्यापासून बनवलेले पदार्थ. जेव्हा चहामध्ये असणारं टॅनिन आणि दुधामध्ये असणारे प्रथिने एकत्र होतात तेव्हा शरीराला ते पचवण्यास त्रास होतो, ज्यामुळे गॅस, अपचन आणि आम्लता होऊ शकते. त्यामुळे तुम्ही दूध चहा घेण्याच्या आधी दूध किंवा चहा घेतल्यानंतर दूध घेणं टाळावं. त्याचबरोबर सगळ्यात भयानक म्हणजे चहा घेण्याच्या आधी किंवा चहा घेतल्यानंतर दही जे आहे, दही देखील शरीराला अतिशय हानिकारक असतं. जर तुम्ही दही खाल्लं आणि लगेच चहा प्यायला तर तुमचं पचन प्रचंड बिघडू शकते आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. आता दुसरा पदार्थ जो बऱ्याच वेळा पावसाळ्यात थंडी ज्यावेळेस असते त्यावेळेस घरात आपल्या चहाबरोबर खाल्ला जातो. बरेचसे लोक असं म्हणतात की पुढे पाऊस दिसला की त्यांना या गोष्टी दिसायला लागतात, पण त्यांना कळत नाही की आपल्या शरीरावर याचा किती दुष्परिणाम होतो. 2 नंबरचा पदार्थ आहे बेसनचे पकोडे, भजी, कचोरी किंवा नमकीन. बेसनापासून तयार केलेले तळलेले पदार्थ. पावसाळ्यात चहाबरोबर भजी खाणं कोणाला आवडत नाही, पण लक्षात ठेवा, बेसन आणि चहाचं मिश्रण शरीरामध्ये ॲसिडिटी वाढवतं, ज्यामुळे पोटफुगी, जडपणा आणि गॅसची समस्या उद्भवू शकते. आणि जर याचा अति परिणाम जर झाला तर पोटाचे गंभीर आजार देखील होऊ शकते, पोटात अल्सर होऊ शकतो. आता सगळ्यात गंभीर 3 नंबरचा पदार्थ जो बऱ्याच वेळा चहा पिण्याच्या आधी खाल्लेला असतो. बऱ्याच वेळा आपण चहा पिण्याच्या आधी पोहे खातो, पण पोह्यामध्ये हा पदार्थ वापरला जातो. चहामध्ये डायरेक्ट हा पदार्थ कोणी टाकत नाही, पण बऱ्याच वेळा हा पदार्थ पोह्यामध्ये टाकला जातो आणि ज्यामुळेच आपल्या आरोग्याची जी घसरगुंडी सुरू होते. तो पदार्थ आहे लिंबू किंवा आंबट पदार्थ. चहासोबत लिंबू आणि आंबट पदार्थ जसं लिंबाचं लोणचं, चिंच खाल्ल्याने पोटात प्रचंड ॲसिडिटी वाढू शकते. छातीत जळजळ होणं, उलट्या, पोटात पिटके येऊ शकतात. इतकी जबरदस्त याच्यामध्ये आहे. त्यामुळे जर तुम्ही चहा आधी पोहे वगैरे खात असाल आणि त्यात जर तुम्ही लिंबू पिळून खात असाल तर आत्ता सावध व्हा. यानंतरचा 4 क्रमांकाचा पदार्थ आहे जो 50% लोक खातात. चहा पिण्याच्या आधी किंवा चहा पिल्यानंतर ही वस्तू आवर्जून खातात. त्यांना माहिती नसतं, त्यांना वाटतं आपण खूप चांगलं काम करतोय, आपल्या आरोग्यासाठी चांगलं काम करतोय. पण हा 4 नंबरचा पदार्थ जो दिसायला चांगला आहे, पण तो तुमच्या आयुष्यात मोठ्या समस्या घेऊन येऊ शकतो. तो 4 नंबरचा पदार्थ जो आहे आंबट फळं, केळी. आता पहा, चहा पिल्यानंतर किंवा चहा पिण्याआधी फळे खाणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. चहामध्ये असणारे नायट्रेट्स फळातले पोषक घटक त्यामुळे शोषले जातात, रोखले जातात. चहासोबत केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस होणं आणि आळस येऊ शकतो. तर असे भयंकर लक्षणं तुम्हाला दिसू शकतात. त्यामुळे चहाच्या आधी, चहानंतर कुठलेही फळं खाऊ नका. 5 नंबरचा अतिशय धोकादायक, सगळ्यात भयानक पदार्थ, जे लोक कामाला बाहेर जातात, जॉबला जातात, त्यावेळेस ते बाहेर कुठेतरी नाश्ता करतात आणि नाश्ता केला की त्यावेळेस चहा पितात. त्यांना कळत नाही आपण काय करतो, पण या चुकीमुळे तुमचं आयुष्य तुम्ही हळूहळू कमी करत असतात. 5 नंबरच्या गोष्टीमुळे. 5 क्रमांकाच्या गोष्टी आहेत तळलेले स्नॅक्स, चिप्स, नमकीन, समोसे या प्रकारचे पदार्थ. बाहेर चालता चालता आपण चिप्सचं पॅकेट घेतो, चिप्सचं पॅकेट खाता खाता चहा पितो. पहा, ही सगळ्यात मोठी चूक आहे. याच्यामुळे, या स्नॅक्समुळे तुमच्या शरीरात एक चुकीच्या पदार्थाचा फॅट्स त्या ठिकाणी मध्ये जातो, त्याला ट्रान्स फॅट म्हणतात. एक चुकीच्या पद्धतीचे फॅट्स गेल्यामुळे तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल वाढू लागतं. याच्यासोबत चहा घेतल्यास हे मिश्रण शरीरात जळजळ, कोलेस्ट्रॉल आणि वजन वाढू शकतं, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका असतो. हे त्यामुळे टाळणं गरजेचं आहे. 6 नंबरचा पदार्थ जो 99% घरामध्ये खाल्ला जातो, बऱ्याच वेळा खाल्ला जातो. चहा पिण्याच्या आधी ही गोष्ट खाल्ली जाते, चहा पिल्याच्या नंतर खाल्ली जाते. काही लोकांना चहाबरोबर देखील ही वस्तू खाण्याची सवय असते, पण यामुळे पोटाची उष्णता वाढते, छातीत जळजळ होते. तर तो आहे 6वा पदार्थ, जो आहे तिखट मसालेदार अन्न. चहाचं स्वरूप गरम मसालेदार अन्न जे पोटाची उष्णता वाढवतात. बऱ्याच लोकांना चिवडा खाण्याची सवय असते, तिखट चिवडा ती चहाबरोबर खातात, तर हे खाणं 100% टाळलं पाहिजे, अन्यथा पोटामध्ये एक प्रचंड ॲसिडिटीचा गोळा होऊ शकतो. आता सगळ्यात भयंकर पदार्थ 7 नंबरचा, जो 100% घरामध्ये चहाबरोबर खाल्ला जातो. बरेचसे लोक ह्या चहा याच्याशिवाय पितच नाही, तो आहे साय. पण याचा परिणाम पोटात कॅन्सर होऊ शकतो, पचनक्रियेवर मोठा परिणाम होऊ शकतो. तो आहे 7वा क्रमांकाचा पदार्थ, तो आहे बिस्किट आणि ब्रेड. सर्वांना चहामध्ये बिस्किटे बुडून खायला आवडते, पण तुम्हाला माहीत आहे का, बहुतेक बिस्किट आणि ब्रेड हे रिफाईंड पीठ, साखर आणि रसायनापासून बनवले असते. चहासोबत घेतल्याने पचनक्रिया मंदावते, पोटात चिकटते, यामुळे बद्धकोष्ठता आणि जडपणा येऊ शकतो. आणि याच्या ज्या रसायने याच्या टिकण्यासाठी वापरल्या असतात, तर त्यामुळे कॅन्सरचा मोठा धोका. आता यातला 8वा पदार्थ जो आहे, जो चहा बरोबर खाल्ला जात नाही, पण बऱ्याच वेळा आता असा ट्रेंड वाढलाय की हे टाकून चहा पिण्याची जी आहे पद्धत आता सुरू झाली आहे. तो पदार्थ ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठी संकट येऊ शकतात, तो असा पदार्थ आहे की ज्यामुळे तुमचं आयुष्य होत्याचं नव्हतं होऊ शकतं. तो 8 क्रमांकाचा पदार्थ आहे गूळ. पहा, आजकाल गूळयुक्त चहा पिण्याचं जे आहे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. हा गूळ जो आहे याच्यामध्ये लोह असतं आणि ज्यावेळेस चहामधलं ॲसिड आणि याच्यामधलं जे लोह आहे तर याच्या एक रिॲक्शन होऊन याच्यामधलं एक असं केमिकल तयार होतं ज्यामुळे ते तुमच्या शरीरात गेल्यावर तुमच्या शरीरामधलं लोह पूर्णपणे शोषून घेतं, ज्यामुळे तुमच्या शरीरात लोहाची कमतरता होऊ शकते. तुम्ही म्हणाल गुळात लोह आहे, पण गुळ आणि चहा ज्यावेळेस एकत्र होतो आणि त्यांच्या रसायनं जे एकत्र होऊन त्याचं असं संयुग तयार होतं की ज्यामुळे शरीरामध्ये असणारे जे लोह आहे ते शोषलं जाऊ शकतं आणि ज्यामुळे लोहाची कमतरता होऊ शकते. तर अशाच प्रकारे चहा पित असताना या जर गोष्टी तुम्ही खात असाल तर नक्की तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. ज्याला भरपूर ॲसिडिटी आहे त्यांनी शक्यतो चहा घेणं टाळावं. बिस्किटे खात असताना होममेड बिस्किटं जर असतील, घरी स्वतः गव्हापासून तयार झालेली बिस्किटं असतील तर तीच त्या ठिकाणी वापरलेले कधीही चांगले, कारण ते रिफाईन जो आहे तेल असेल किंवा रिफाईन मैदा असेल यापासून तयार झालेले प्रॉडक्ट खाणं नेहमी बंद केलं चांगलं. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब.